आयुर्वेदात आणि इतरही ग्रंथात ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे अनेक फायदे सांगितलेले आहे. आपण सर्वांनी एक निरीक्षण केलेलेच असेल की जे प्राणी दिवाचर आहेत, म्हणजेच दिवसा जागे असतात आणि रात्री झोपतात, असे प्राणी किती वाजता उठतात, त्यांची उठण्याची वेळ काय? तर ते पक्ष्यांचे थवे असो किंवा घरी पाळलेला कुत्रा असो, सूर्योदयाच्या वेळी किंवा सूर्योदयापूर्वी त्यांची हालचाल सुरू झालेली असते, कारण निसर्गाचे कालचक्र ते प्रामाणिकपणे पाळत असतात. तर ह्या सर्वांप्रमाणेच हे कालचक्र आपल्यालाही लागू होते. तर मग आपण किती वाजता उठणे योग्य आहे? तर आयुर्वेद सांगतं की आपलं उठणं हे सूर्योदयावर अवलंबून असावं आणि उठण्याची सर्वोत्तम वेळ म्हणजे brahmamuhurta. brahmamuhurta हा सूर्योदयापूर्वी 96 मिनिट सुरू होतो, म्हणजेच किमान 1.5 तास सूर्योदयाच्या आधी, आणि तो 48 मिनिट असतो, 48 मिनिटानंतर संपतो. तर त्या 48 मिनिटामध्येच आपण उठावे. म्हणजे भारतात साधारणपणे 6:15 ते 7:15 दरम्यान सूर्योदय होतो, तर त्यानुसार आपण 4:45 ते 5:45 दरम्यान उठणे अपेक्षित आहे. ब्रह्ममुहूर्तामध्ये उठणे हा आरोग्यासाठी सगळ्यात चांगला काळ सांगितलेला आहे. असे का बरे? हा रात्रीचा शेवटचा भाग असल्यामुळे हा वाताचा काळ असतो, त्यामुळे या काळामध्ये वातदोषाची कार्य उत्तम प्रकारे होत असतात, म्हणून या काळामध्ये पोट साफ होणे सहज शक्य होते. जे लोक सूर्योदयानंतर उठतात, म्हणजे तो कफाचा काळ झाला, अशा बऱ्याच लोकांना पोट नीटसं साफ न होण्याची तक्रार असते, तर त्यांना फक्त लवकर उठण्यास सांगून ही तक्रार दूर झालेली बऱ्याच पेशंटमध्ये दिसून येते. ब्रह्म म्हणजे ज्ञान, तर अध्ययनासाठी म्हणजेच अभ्यासासाठी ही एक उत्तम अशी वेळ आहे. या काळामध्ये शांत वातावरण असल्यामुळे मन सहज एकाग्र होते आणि नॅचरलीच फोन येणे किंवा इतर व्यवधान या काळामध्ये नसतात. म्हणून विद्यार्थ्यांनी ब्रह्ममुहूर्तावर उठून अभ्यास करण्याची सवय ठेवावी, कारण या काळामध्ये केलेला अभ्यास किंवा कुठलाही सराव दर्जेदार असतो. म्हणून आजही अनेक शास्त्रीय संगीतकार, वादक रियाजासाठी हा काळ निवडतात आणि पुढच्या वयामध्ये हा काळ स्वतःचे अध्ययन करण्यासाठी, नामस्मरण करण्यासाठी, योगाभ्यास करण्यासाठी किंवा व्यायाम करण्यासाठी वापरावा. या सर्व गोष्टींसाठीही सर्वोत्तम अशी वेळ आहे. आजकाल किंवा लाईटचा शोध लागल्यापासनं रात्रीचा दिवस झालेला आहे, त्यामुळे उशिरापर्यंत काम करणे, उशिरा झोपणे आणि सकाळी उशिरा उठणे अशा सवयी लागलेल्या आहेत. पण असे न करता रात्रीचे जेवण लवकर घेऊन रात्री लवकर झोपावे आणि ब्रह्ममुहूर्तावर उठावे. आणि जर ब्रह्ममुहूर्तावर उठणे शक्य नसेल तर ॲटलिस्ट सकाळी सूर्योदयाच्या वेळी तरी उठावे. तर ब्रह्ममुहूर्ताचे अनेक फायदे हे ब्रह्ममुहूर्तावर उठल्याशिवाय समजणार नाहीत. तर नक्की रात्री लवकर झोपून ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचा प्रयत्न करावा आणि अशीच सवय ठेवावी. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.